पुढील समीकरण सोडवा आणि x ची किंमत काढा. म्हणजे x ची किंमत काय होते ते बघूया. X वजा 5 भागिले 5 अधिक x अधिक 2 भागिले 2 बरोबर 0. हे आपलं समीकरण झालं. या दोनचा लसावी काढायचा. कशाचा काढायचा?
दोन पाचचा दोनचा.
काय काढायचा?
लसावी.
पाच, पाचचा आणि दोनचा, सॉरी, पाचचा आणि दोनचा, जे छेदामध्ये आहे त्यांचा नाही का लसावी काढायचा.
दोन.
आता बा, बे एक बे, पाचला भाग जात नाही. पुन्हा पाच एक पाच. आता या दोनचा गुणाकार करायचा, पाच दोन्ही 10 आणि हाच आपला नाही का LCM. ठीक आहे, कळालं का? आता बघा, या आलेल्या LCM न दोन्ही अंकाला गुणायचं. कोणाला? याला पण 10 न गुणायचं आणि याला पण 10 न गुणायचं आणि याला पण 10 न गुणायचं. ठीक आहे. आता पहा, पाच एक पाच, पाच दोन्ही 10. ठीक आहे, पाच दोन्ही 10 आले. पुन्हा इकडे बघा, बे एक बे, बे पंच 10. ठीक आहे. आता पहा, या दोन ने एक्स ला गुणायचं, दोन एक्स झाले, वजाचं चिन्ह जशाला तसं. पुन्हा पाच दोन्ही 10, तर पाच दोन्ही 10 इथं, पुन्हा प्लसचं चिन्ह, पुन्हा पाच ने एक्स ला गुणले, पाच एक्स झालं, पुन्हा प्लसचं चिन्ह, पाच दोन्ही 10 झालं, पुन्हा शून्य. ठीक आहे. आता प्रॉब्लेम येते, इथं प्लस वाला 10 आहे, इथं मायनस वाला 10 आहे. काय आले दोघं?
कटले.
कटले. दोन एक्स आणि पाच एक्स मिळून काय झालं? सात एक्स. सात एक्स बरोबर
शून्य.
शून्य. सात एक्स बरोबर शून्य. तर याचं उत्तर काय आहे? सात एक्स बरोबर शून्य. आता एक्स बरोबर काय तुम्ही म्हणसाल, तर एक्स बरोबर काय ते हे भागाकारात जाते. एक्स बरोबर हे शून्य, या शून्यला सातनं भागणे, खालून सातनं भागणे भागणे आणि मग आखरी सातनं भागितल्यावर नाही का काय येते? शून्यच येते याचं उत्तर. म्हणजे एक्स बरोबर शून्य आलं. तर अशा पद्धतीने एक्स बरोबर शून्य असं त्याचं उत्तर आहे. कारण तुम्ही या इथं सात एक्स म्हणले, या सातनं या शून्यला भागायचं आणि आखरी काय उत्तर यायला लागलं तुमचं?
शून्य.
शून्य यायला लागलं. लक्षात आलं?
हो सर.